विनाकारण या याचे कधी म्हणतात अमोल शिंदेला की तुमचे कपडे फाडेल, कधी याला म्हणतात कपडे फाडेल, मला म्हणतात अरे ही वाघाची अवलाद आहे, मराठ्याची अवलाद आहे, एकदा नुसतं बोट करून दाखव, बोट नाही छाटून दाखवले तर वाघाची अवलाद सांगणार नाही. नुसता एवढा जर इतका भित्रा माणूस खोक्यांचा हे सगळं प्रसाद झाल्यानंतर जर मर्द असता तर बिनधास्तपणे स्वतः फिरला असता. एक पोलीस गाडी घेऊन संरक्षणामध्ये मतदारसंघामध्ये फिरतो, खेड्यापाड्यांमध्ये जातो, लोकांनी याचे कपडे उतरवले असते, इतके खोकेमध्ये हे बदनाम झालेले आहेत. परंतु यांना मुख्यमंत्र्यांनी संरक्षण दिलं, संरक्षण बाजूला काढ, लोकच तुम्हाला गावामध्ये घुसू देणार नाही. आज जे तोंडावर पुढे पुढे करतायत हे लोक तुमच्याबरोबर किती राहतील याचा अंदाज तुम्हाला निवडणुकीच्या काळात येणार आहे. लाभार्थी जवळपास जवळ असतील, कोणी सोबत राहणार नाही. आज सख्या बहिणीवर असे बेछूट आरोप करतात, चुलत बहिणीवर वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात. बोलण्याची काही सीमा आहे का? त्यांना त्यांनाच बोलता येतं का, आम्हाला बोलता येत नाही का की आम्ही याचे कपडे उतरू, कधी म्हणणार अमोल शिंदेचे कपडे उतरू. ही की घुसुमशाही धुनशाही चालून गेली, जगून गेली, पण तू जर ह्या भागाच्या नादी लागला तर तुझे दात पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा इशारा मी या निमित्तानं आपल्यासमोर देतो. आणि तुला काय बोलायचं आहे ते उद्या काय तुमचा शेतकरी मेळावा आहे त्याच्यामध्ये बोलून दाखव आणि नंतर त्याचे प्रसाद आम्ही काय करतो ते पाहू. परंतु जर माझ्या कोणी अंगावर येत असेल तर त्याला शिंगावर घेण्याची तयारी माझी राहील. त्याने अजून दिलीप वाघ याला ओळखलं नाही आहे, त्याला तो चड्डीत असताना या पाचोरा शहराचं राजकारण मी केलेलं आहे. त्याने जरा शुद्धीत येऊन बोलावं. मला वाटलं त्यांनी प्रेस घेतली तर शुद्धीत होता का नाही मला कळत नाही, परंतु याच्या पुढे जबाबदारीने बोलायला पाहिजे, नाही तर याचं जशास तसं उत्तर देण्यासाठी वाघ परिवार आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते सज्ज आहेत.
की तुम्ही मैदानात उतरणार आहात. तुम्ही मैदानात उतरले की तुम्ही असं सांगितलं की कपडे फाडायची भाषा करतो का? बाबा आता कपडे फाडायची भाषा नाही करणार, आता वस्त्र हरणाची भाषा करेल. राहिला प्रश्न अंतोर्लीला येऊन जाईल. भाऊ मी तुमच्या शेजारीच राहतो, इतक्या लांब कशाला जाता चार एक किलोमीटर? मी तिथंच आहे फरलांगवर. आणि जर तिथं पोलीस गाडीला तुम्ही घाबरत असाल तर मी दररोज सकाळी साडेसहा सात वाजता ग्राउंडवर असतो एकटा. त्याच्यामुळे तिथं पोलीसही नसतात, घरचेही कोणी नसतात. अंतोर्लीला त्रास घेण्यापेक्षा मी दररोज ग्राउंडवर असतो एक दीड तास. मागून बी उन्हात तरी चालेल, फोन नाही काय तरी चालेल. त्याच्यामुळे आपण काळजी करू नका, तुम्हाला कुठेही लांब जाण्याची आवश्यकता भासणार नाही.